वरोडी सेवानगर आणि कासारबेहाळवासीय करणार उपोषण. विद्युत विभागाच्या गलथान कारभाराचा फटका. तिन्ही गावातील विद्युत ऊर्जेविषयीच्या समस्या सोडवण्याची केली मागणी. मौजे वरोडी, कासारबेहाळ, सेवानगर, गावठाण आणि एजी लाईन दुरुस्त करून ती सरळ करण्यात यावी आणि वेगळे फीडर करण्यात यावे. तसंच वरोडी गावातील डीपी नादुरुस्त आहे, त्याचीसुद्धा दुरुस्ती करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. निष्क्रिय लाईनमनची बदली करण्यात यावी, वरोडी गावाकरिता वेगळे फीडर देण्यात यावे, यासह अनेक मागण्यांचं निवेदन तिन्ही गावातील नागरिकांनी तहसील प्रशासनाला दिलंय. या मागण्या त्वरित मान्य न झाल्यास 25 जून रोजी आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा वरोडी येथील उपसरपंच प्रमोद अडकिने आणि कासारबेहाळ येथील उपसरपंच शरद भाऊराव राठोड यांनी विद्युत विभागाला दिलाय. यावेळेस मोठ्या प्रमाणात तीनही गावातील नागरिक उपस्थित होते. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.